MAHARASHTRA ज्ञान महामंडळ मर्यादित पुणे यांच्या बावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त नागपूर या ठिकाणी जी एच रायसोनी महाविद्यालय या ठिकाणी तेराव्या वार्षिक क्षेत्रीय कार्यक्रमात पूर्व नागपूरच्या सहा जिल्ह्यातील एकूण सहाशे पन्नासचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी Chandrapur जिल्ह्यातील मूल येथील नामांकित संस्था सक्सेस कम्प्युटर एज्युकेशन सेंटरला उत्कृष्ट उद्योजकता प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एम के सी एलच्या या वार्षिक सभेत मूल येथील एकतीस वर्षापासून कार्यरत नामांकित संस्था सक्सेस कम्प्युटर एज्युकेशन सेंटर मूल यांना उत्कृष्ट उद्योजकता प्रथम पुरस्कार MAHARASHTRA ज्ञान महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालिका डॉक्टर वीणा कामत यांच्या हस्ते सक्सेस कम्प्युटर एज्युकेशनचे संस्था प्रमुख नितीन दी एरोजवार यांना या दिमाखदार सोहळ्यात देण्यात आला. मागील तीस वर्षांपासून सक्सेस कम्प्युटर एज्युकेशन ही संस्था अनेक ठिकाणी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, व्यावसायिक, महिला, सरकारी कर्मचारी अशा अनेक प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देऊन निपुण केले आहे. तसेच मूल तालुक्यात साठ संगणकांच्या सुसज्ज अद्ययावत लॅबमध्ये प्रशिक्षण देण्याचे काम संस्थेचे पदाधिकारी तसेच शिक्षक वर्ग करत आहेत. सक्सेस कम्प्युटर एज्युकेशनचे संस्था प्रमुख नितीन एरोजवार यांनी आपल्या भावना व्यक्त करताना मूल तालुक्यातील सर्व पालक वर्गांचे तसेच प्राचार्य विनोद काळबांधे, प्राध्यापक सुजाता तावाडे, गौरव गुरुनुले, कल्याणी बल्लमवार, पायल कन्नाके, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह उत्कर्षा मानकर, कोमल निरुडवार यांच्या परिश्रमाचा आवर्जून उल्लेख केला आहे.
नागपूर येथे अ, म- वार्षिक अ, संमेलनात अ, सक्सेस कम्प्युटर अ, यांची नियुक्ती म- मुख्य उद्योजक दोन हजार तेवीस ह्या अ, प- पुरस्काराची झाली. आमची संस्था गेले एकतीस वर्षापासून कार्यरत आहे. असंख्य मुलं, अ, मुली, विद्यार्थिनी, विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी, व्यापारी वर्ग, महिला वर्ग शिकून निपुण झालेले आहेत. आज आमच्या संस्थेचं अ, संस्थेचा असा रेकॉर्ड आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये प्रथम येण्याचा अ, मान मिळवला आहे आणि पुढे पण असं चालू राहणार. आज आमच्या संस्थेमध्ये साठ कम्प्युटरची भव्य लॅब आहे आणि त्या लॅबमध्ये पू- पूर्ण मूल तालुक्यातील व इतर तालुक्यातील अ, ग- विद्यार्थी शिकायला येतात. त्यांना आमचे शिक्षक वर्ग चांगल्या तऱ्हेनं आपलं प्रशिक्षण देऊन निपुण करतात. हेच आमच्या पुरस्काराचे गमक आहे.
Bureau chief Satish Akulwar, N T V news Marathi, Mul, Chandrapur.